हा मेरी जान.
हा मेरी जान.
आता आमच्या एरियातली गेलेली लाईट, आम्ही आलो स्टिंग घ्यायला. आता उठवलंय मला 10 वाजता.
झोपलो होतो 9 वाजता, उठवलं 10 वाजता.
ह्यो गेलता का?
उठवलं म्हणून काय झालं? मला लय भूक लागली बघ, चक्कर यायला लागली. सकाळी फक्त दोन मिसळ पाव खाल्ले फक्त.
Welcome to my new vlog. तर आता मी कामावरून आलोय. तर तुम्हाला बूट दाखवला नव्हता, तर आता मी तुम्हाला सर्वात पहिले बूट दाखवतो. हे दिलं मित्रांनी बूट. मित्राच्या घरी एक शिल्लक होता, ते दिलं. 2 दिवस झाले आज बूट देऊ. तर आता मी आलो रूमवर. बघा आता लवकर दार उघडत नाही. ही आपली खोली नंबर किती वेळ झालं तरी उठत नाही. दरवाजा उघडलेला आहे, हे अजून झोपलेला आहे.
7:30 वाजता उठवलं.
7:30 आत्ताच वाजले की. चालतंय, झोपा झोपा. तर मी झोपलो होतो 9 वाजता, उठवलंय मला 10 वाजता.
झोपलो होतो 9 वाजता, उठवलं 10 वाजता.
ह्यो गेलता का?
उठवलं म्हणून काय झालं? भाऊ ऑफिशियल माणूस आहे, चष्मा घालून.
आता ही चाललं फिरायला.
आता झोपायचा टायमिंग आहे का माणसाने?
फिरायला नाही भैया, फिरायला नाही, कामाला चाललोय.
2 तास झोप भरपूर झाली. आम्ही 4 वाजता झोपतो, 7 वाजता उठतो, आम्हाला पण आहे ना जीव.
फिराय म्हणतो का? अरे भाई, कामाला चाललोय. फिराय म्हणतो का? अरे
आज कमाएगा तो कल उज्जैन को जाएगा म्हण ना त्याला.
फिरायला जातो काय भाड्या? हा?
मग की त्याला.
तो कल उज्जैन को जाएगा. हा मेरी जान.
हा मेरी जान.
पुढचं मी म्हणतो, खाती फान नाही लय बोलत
कारण डायलॉगच आठवना.
नाही. मग आपल्याकडे तसलं पाणी इतकं तापलंय, काय लय तापलंय पाणी. पाणी तापून काय, 9 वाजता झोपलो, 10 वाजता उठवलं. तर आता ते दोघं निघालेले आहेत. तर मी घेतो पहिलं, सर्वात पहिलं आंघोळ करतो. आंघोळ करून भेटतो आता तुम्हाला. पहिले आंघोळ तरी करतो, आंघोळ करतो, पुढं काय असेल ते. आंघोळ तरी करून काय झोपायचं नाही आपल्याला, तर कुठं फिरायला जायचंय का? चालतंय, पण येतो आंघोळ करून येतो आधी, नंतर भेटतो. पाणी तापलंय, आता नुसतं आंघोळ करायची. मित्राचा डबा मित्राने दिलाय मला, तो गेला बाहेर.
हे चिवडा, चपाती, भाजी, डाळीची भाजी. आता जेवण करतो. रात्री कामावर गेल्यामुळं आता झोप लागलेली, तर आता जेवण करतो आणि एक मित्र येतो, एखादी झोप घेतो. जेवण करून झोपी जातो आता. बाय. आम्ही उरकून चाललो मित्राच्या घरी जेवायला. आता गावला टाइम काय झाला? 8 वाजून 56 मिनिट झाले, मग थोडक्यात 9 वाजलेले. आता मित्रांनी फोन केला, आता आम्ही चाललो जेवायला. तर सर्वात पहिले कुलूप लावून घेतो,
अजून 8-15 दिवस नाही काय.
कुलूप लावतो, भेटतो तुम्हाला आता मित्राच्या घरी गेलो. पहिले गाडी लॉक करून आम्ही निघालो जेवायला. आणि इथं खायच्या आधी सगळं पाऱ्यात चढून जिरायला लागलेलं पोटातलं.
हॅलो, ठेवू का?
ठेवा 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 ठेवा.
ठेवू का, ठेवू का? हॅलो.
हर हर महादेव. कोणाला जेवायचं?
कोण काय करणार?
लय भूक, मला लय भूक लागली बघ, चक्कर यायला लागली. सकाळी फक्त दोन मिसळ पाव खाल्ले फक्त बस. पाव दोनच पाव खाल्ले.
तुला नाही जेवायचं गावात?
बघून घ्या आमचा.
तुम्हीच बघायचं ना, आम्हाला भूक लागली.
मला तर भूक लागली.
चला निघा, कल्टी मार.
कल्टी मारा.
भूक लागली म्हणल्यावर काकूने आम्हाला आवाज दिला. तर पहिल्यांदाच ताट पुरणपोळीची वाढली होती. मग आपली ताटं घेतली, घेतली की मग आपलं चालू केलं, देवाचं नाव घेतलं आणि पुरणपोळी खायला चालू केलं. तर काय विषय नव्हता, एक नंबर पुरणपोळी होती. तू कोरडीच खायला लागला काय?
काय बघत जा जरा.
गुळवणी नाही घेतली, काय नाही. ती बघ कस हाताने घेते. आता आमच्या एरियातली गेलेली लाईट, आम्ही आलो स्टिंग घ्यायला. कुछ तो बडा करते हैं. घेतली स्टिंग. चल की, अंधारात दिसत नाही. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जेवढं जास्त जास्त होईल तेवढं शेअर करून सबस्क्राईब करायला हवं.